यमदीपदान धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात केला जातो आणि तो अपमृत्यू टाळण्यासाठी व यमराजाची कृपा मिळवण्यासाठी करतात. हा दिवा घराच्या दक्षिणेकडील दाराबाहेर किंवा घराच्या बाहेरच्या आवारात लावला जातो. यमदीपदानाची पौराणिक कथा. यमदीपदानाशी संबंधित एक लोकप्रिय कथा राजा हेमाच्या सोळा वर्षाच्या मुलाची आहे. त्याच्या कुंडलीनुसार लग्नानंतर चौथ्या दिवशी त्याचा सर्पदंशामुळे मृत्यू होणार होता. त्याच्या पत्नीला हे समजल्यावर तिने चौथ्या दिवशी त्याला झोपू दिले नाही. तिने राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर सोन्या चांदीचे दागिने आणि नाण्याचा ढीग लावला आणि संपूर्ण महालाला दिव्यांनी सजवले. जेव्हा यमराज सापाच्या रूपात आले तेव्हा दिव्यांच्या तेजस्वी प्रकाशाने त्याचे डोळे दिपून गेले आणि ते राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करू शकले नाहीत. त्यांनी संपूर्ण रात्र नाण्यांच्या ढिगावर बसून गाणी ऐकली. सकाळी शांतपणे परत गेले. यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री यमाच्या नावाने दिवे लावण्याची परंपरा चालू झाली.